नमस्कार, मी ज्योतिष योगेश प्रभाकर वनगे, Janvishwas news तर्फे आज आपण दैनिक पंचांग दैनिक राशी भविष्य बघूया. प्रथम गणरायास वंदन करून, तसेच दत्त महाराजांना नमन करून, तसेच नक्षत्र व पंचांग देवतांना वंदन करून आजच्या आपण दैनिक पंचांगाला सुरुवात करूया. आजचं दैनिक पंचांग श्री शालिवाहन शक एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसुनाम संवत्सर विक्रम संवत दोन हजार एक्क्याऐंशी ब्याऐंशी असून उत्तरायण शिशिर ऋतू पौष मास कृष्ण पक्ष त्रयोदशी. आजचा वार शुक्रवार असून आजची दिनांक सोळा एक दोन हजार सव्वीस. आज केतूचे मूळ हे नक्षत्र असून आजचा योग ध्रुव तर दिवाकरण गर तर रात्रोकरण वनिज हे आहे. आज चंद्र धनु राशीत असून आजचा दिनविशेष म्हणा तर प्रदोष, आजचा प्रदोष व शिवरात्री हे आहे. आज आपण बाराही राशींचा जर विचार केला तर आज सोळा तारखेचा शुक्रवारचा ज्योतिषीय महत्वाचा जर विचार केला तर या दिवशी चंद्र पृथ्वीच्या निकट प्रभावात असल्याने मन आणि भावना अधिक सक्रिय राहतात. सूर्य शनीचा प्रभाव वाढू लागतो, ज्यामुळे जबाबदारीची जाणीव तीव्र होते. सूर्य शनीचा प्रभाव वाढू लागल्यामुळे जबाबदारीची जाणीव जशी तीव्र होते त्यामुळे व्यक्ती अगतिक देखील होतात. दिवसाचा वैदिक संदेश म्हणा तर हा दिवस मन स्थिर करून व्यावहारिक निर्णय घेण्यासाठी अनुकूल आहे. भावनांवर नियंत्रण ठेवण्यास यश निश्चित प्राप्त होतं. तर आपण स्थैर्य व भावनिक संतुलनाचा आजचा दिवस आहे. तर प्रत्येक राशीला तो कसा आहे हे बघूया. तर सुरुवात करूया आपण मेष राशीपासून. आज मन थोडे अस्वस्थ राहू शकते, पण निर्णय योग्य दिशेने घेतले जातील हे मात्र निश्चित. कामात संयम ठेवल्यास वरिष्ठांचा विश्वास तुम्हाला निश्चित संपादन करता येईल. त्याचबरोबर भावनांपेक्षा कर्तव्याला तुम्ही आज प्राधान्य दिलं तर तुम्ही यशस्वी व्हाल. कुटुंबात संवादाला महत्व जर दिलं तर तुम्हाला निश्चित आज मान सन्मान कुटुंबामध्ये मिळेल. आज तुमच्यासाठी उपाय एकच आहे, तो म्हणजे हनुमान चालिसाचं पठण करा आणि विशेष म्हणजे शांत मनातून घेतलेले निर्णय तुम्हाला आज निश्चित यश प्राप्त करून देईल. वृषभ राशीचा विचार केला तर आर्थिक बाबतीत तुम्हाला स्थैर्य जाणवेल. जुना अडकलेला विषय मार्गी लागण्याची तुम्हाला आज शक्यता प्राप्त आहे. त्याचबरोबर घरातील जबाबदाऱ्या तुम्ही नीट पार नीट पार पाडाल. तुमचा आजच्या दिवशी आत्मविश्वास हा वाढलेला असणार आहे, त्याचा तुम्ही आज नक्की फायदा घ्या. काही अचानक किंवा काही दुर्दम्य अशी कामं आहेत ती नीट पार पाडा. उपाय तुमच्यासाठी एकच आहे की गूळ आणि तीळ आज तुम्ही दान केले तर त्याचा तुम्हाला फायदा होईल. तुमच्यासाठी विशेष असं एक आहे की स्थिर पावलेच आज तुमची प्रगती देतील, याकडे तुम्ही लक्ष द्या. मिथुन राशीचा विचार केला तर विचारांची स्पष्टता वाढेल. नवीन माहिती किंवा संपर्क तुम्हाला लाभदायक ठरतील, पण अतिविचार टाळला तर अतिशय बरं होईल. लहान निर्णय महत्वाचे ठरू शकतात, ह्या गोष्टीकडे पण विचार ह्या गोष्टीकडे पण थोडं लक्ष द्या. तुमच्यासाठी उपाय एकच आहे की गणपतीला दुर्वा अर्पण करा, त्याने तुम्हाला फायदा होईल. योग्य शब्द योग्य वेळेला वापरला तर कसा फायदा होतो याच्यावर लक्ष द्या. कर्क राशीचा विचार केला तर भावनिक समतोल राखणं आवश्यक आहे. घरगुती विषयात तुमचा शब्द महत्वाचा ठरू शकतो. त्याचबरोबर जुन्या आठवणी मनात येऊ शकतात, तर ध्यान धारणा जर तुम्ही केलं तर त्याचा तुम्हाला आज उपयोग होऊ शकतो. तर तुमच्यासाठी उपाय एकच आहे की शिवलिंगावर जर तुम्ही पाणी अर्पण केलं, जल अर्पण केलं तर त्याचा तुम्हाला निश्चित फायदा होईल. मन शांत ठेवले तर मार्ग सापडेल. या माझ्या वाक्यावर लक्ष नीट देऊन ऐका आणि फायदा करून घ्या. सिंह राशीचा विचार केला तर कामातील जबाबदारी वाढेल. नेतृत्व गुण आज कसोटीला लागतील. अहंकार टाळल्यास तुमचा आज मान वाढणार आहे. त्यामुळे अहंकार सोडा आणि काम करा. दीर्घकालीन विचार करा. आजचा पायाजवळचा विचार करू नका, लांबचा विचार करा. उपाय तुमच्यासाठी एकच आहे की सूर्याला जर तुम्ही अर्घ्य दिला तर तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. सकाळी उठल्या उठल्या सूर्य महाराजांचं दर्शन घ्या, त्यांना अर्घ्य द्या, तुम्हाला फायदा होणार आहे. कर्तव्य हेच खरे सामर्थ्य आहे, याचा तुम्ही नीट विचार करा आणि कर्तव्य दक्ष व्हा. कन्या राशीचा विचार केला तर शिस्त आणि नियोजन यावर भर द्या. कामात कामात बारकावे लक्षात घ्या, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. आरोग्याची थोडी काळजी घ्या, बाहेरचे अन्न पदार्थ खाणं टाळा, त्याने तुम्हाला फायदा होईल. स्वतःसाठी थोडा वेळ काढा, थोडा व्यायाम करा, जॉगिंग करा, काही ना काहीतरी त्याचे उपक्रम करा, त्याने तुम्हाला फायदा होईल. तुमच्यासाठी उपाय एकच आहे, तुळशीला पाणी अर्पण करा, त्याने तुम्हाला फायदा होणार आहे. छोटे बदल मोठे परिणाम देतील या गोष्टीवर लक्ष ठेवा. तूळ राशीचा विचार केला तर नातेसंबंध संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करा. मतभेद संवादाने मिटवा. संवाद हा अतिशय उत्तम मार्ग आहे तुमच्या राशीसाठी. निर्णय घेताना मनाचं ऐका, सौम्यता लाभदायक ठरेल तुमच्यासाठी. तुमच्यासाठी उपाय एकच आहे, श्रीसुक्ताचं पठण करा. तर श्रीसुक्ताचं श्रीसुक्त येत नसेल तर किमान एखादा युट्यूब चॅनल किंवा कुठल्याही याच्यावर तुम्ही त्या किमान ऐका तरी. तर संतुलन हेच यशाचं गमक आहे, या वाक्यावर नीट लक्ष द्या. वृश्चिक राशीसाठी आत्मपरीक्षणाचा दिवस आहे. जुने विचार सोडण्याची वेळ आली आहे. निर्णय ठाम ठेवा. निर्णय ठाम असतील तर त्यावर तसंच राहा. आंतरिक शक्ती आज तुमची वाढणार आहे. काळे तीळ दान करा. त्याचबरोबर परिवर्तन आतून सुरू होते यावर विश्वास ठेवा. धनुराशीच्या लोकांनी ध्येय अधिक स्पष्ट होतील. गुरुजनांचा सल्ला लाभदायक ठरेल. आशावादासोबत शिस्त ठेवा. धार्मिक विचार वाढतील. गुरु बृहस्पतीचा जप करा. जप येत येत नसेल तर दत्त महाराज किंवा त्या संप्रदायातील जवळ कुठलंही मंदिर असेल तर तिथे जाऊन नक्की दर्शन घ्या. दिशा ठरली की मार्ग सापडतो, यावर विशेष लक्ष द्या. मकर राशीचा विचार केला तर सूर्याचा प्रभाव आत्मविश्वास देणारा हा आहे. कोमात स्थैर्य जाणवेल, त्याचबरोबर कामात स्थैर्य जाणवेल, त्याचबरोबर नवीन जबाबदाऱ्या येऊ शकतात, मेहनतीचं फळ मिळेल. तुम्हाला उपाय एकच आहे की शनी मंत्र जप करा. संयम हेच खरे यश आहे, यावर लक्ष देऊन काम करा. कुंभ विचार कुंभ राशीसाठी विचार अंतर्मुख होतील, नवीन कल्पना सुचतील, एकांत तुम्हाला लाभदायक ठरेल. समाज हिताचा विचार कराल तर तुमच्यासाठी उपाय एक आहे की गरजूंना अन्नदान करा, त्याने तुम्हाला निश्चित फायदा होईल. शांत विचारातून मोठी कल्पना जन्माला येते, या वाक्यावर निश्चित लक्ष द्या.
मीन राशीसाठी आध्यात्मिक ओढ वाढेल, मन संवेदनशील राहील, सर्जनशीलतेला आज चालना मिळणार आहे, श्रद्धा बळकट तुमची होणार आहे. तुमच्या गुरुवर किंवा दत्त महाराजांवर विष्णू सहस्रनामाचं पठण करा, श्रद्धा हेच तुमचं बलस्थान आहे. तर हे झालं बारा राशींचं भविष्य आणि त्यांचा उपाय. तर यानंतर आपण जसे बघतो शुभ मुहूर्त, तर आजचा पहिला शुभ मुहूर्त आहे चरमुहूर्त, सात वाजून बारा मिनिटं ते आठ वाजून तेहतीस मिनिटं. नंतर आहे लाभ मुहूर्त आठ वाजून तेहतीस मिनिटं ते नऊ वाजून चोपन्न मिनिटं. त्यानंतर आहे अमृत मुहूर्त नऊ वाजून चोपन्न मिनिटं ते अकरा वाजून पंधरा मिनिटं. त्यानंतर शुभ मुहूर्त आहे बारा वाजून सदोतीस मिनिटं ते तेरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं. त्यानंतर चरमुहूर्त आहे सोळा वाजून एक्केचाळीस मिनिटं ते अठरा वाजून दोन मिनिटं. त्यानंतर आहे राहू काळ सकाळी साडे दहा ते बारा. शुभ मुहूर्त शुभ कर्म करावीत, राहू काळ शुभ कर्म टाळावीत. त्याच्यानंतर आहे आजचा शुभ अंक पाच, सहा आणि आठ. आजचा शुभ रंग आहे केशरी आणि पिवळा. आजचा शुभ रत्न आहे पुष्कराज. पण कुंडलीचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय कुठलाही रत्न धारण करू नये. त्यानंतर आज जन्माला बाळ हे कसं असेल तर ते थोडंसं संन्यस्त किंवा आध्यात्मिक वृत्तीचं असू शकतं, ज्ञानार्जनाची आवड असणारे आजचं बाळ असू शकतं. तर हे झालं आजचं राशी भविष्य पंचांग पंचांगाची माहिती. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही वैयक्तिक काही समस्या असेल, जसे की विवाह विवाह विलंबाने होत असेल, संतती होत नसेल किंवा वास्तू होत नसेल किंवा घेतलेल्या वास्तू घेतल्यापासून काही त्रास होत असतील किंवा न्यूमरोलॉजिकली तुम्हाला काही गायडन्स असतील किंवा जसं आमचा व्हिडिओ चालू झाला त्यापासून तुम्हाला काही ज्या काही समस्या तुमचे काही खालून जात असतील तर त्या बघा, त्या वाचा आणि त्यानुसार जर काही प्रॉब्लेम असेल तर दिलेल्या खालच्या आमच्या नंबरवर आम्हाला संपर्क साधा. ज्या चॅनलवर तुम्ही आमचा हा व्हिडिओ बघत असाल त्याच्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.